आपण बेबी शॉवरला निघालोय, पण तुझी आई बघ ना, जणू अठराव्या वाढदिवसालाच निघालीये.
अरे, मी अजूनही स्वीट सिक्स्टीन आहे. तुझा चेहरा पाहिलीस का? <laughs> चला जाऊया. सुनबाई, तू अजून तयारच झाली नाहीस का माय?
बघा ना, तुमची आई पुन्हा मला टोमणे मारतीये.
अरे पुरे आता. कमी ती मला तरी सांगा की बेबी शॉवरला आपण काय गिफ्ट देतोय? का मग असं फुकटच खायला जायचंय तिकडे?
हो हो, आज तुमच्या स्वीट सिक्स्टीन आईला विचारा ना, त्यांना सगळं माहिती. स्वयंपाक, ड्रायव्हिंग, त्या म्हणजे जणू गुगलच ना.
हम्म, नक्कीच मला माहितीये. मी पण आईच आहे ना. आपण असं गिफ्ट द्यायला हवं जे बाळाला आणि आईला दोघांनाही उपयोगी पडेल. नव्या आईची पहिली गरज म्हणजे बाळाची जेंटल केअर.
वाव, छान आयडिया स्वीट सिक्स्टी नाईन. मी ना हिमालय बेबी गिफ्ट पॅक झिप्टो वरून ऑर्डर करते. त्यात हर्बल इन्ग्रेडियंट्स आहेत, काहीही हार्श केमिकल नाही, P H five point five balance, lotion, cream, सगळं काही. आई आणि बाळासाठी परफेक्ट गिफ्ट.
अरे वा सुनबाई, खूपच शहाणी झालीस. आता आपण दोघी एकाच टीम मध्ये.
अरे बापरे, या दोघी तर एक झाल्या.
अरे, लिपस्टिक लावायचं राहिलंच की, आलेच हं.
अरे वा, हिमालया बेबी गिफ्ट पॅक आत्ता आलंय. परफेक्ट टायमिंग. चला निघूयात.